बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. शिवसेना वेंगुर्ला तालुक्याच्या या आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेना पक्षाची पुढील वाटचाल करतोय, त्यांचं डॅशिंग नेतृत्व शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख संजूजी परब, सावंतवाडीचे तालुका प्रमुख गावडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुनीलजी डुबळे, ज्यांनी या वेंगुर्ला नगर नगर परिषदेमध्ये अतिशय कडवट अशी झुंज दिली, ते आमचे पिंटू गावडे, शीतल साळगावकर, काशीनाथ नार्वेकर, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, खरं तर आता रात्र कमी आणि सोंग फार अशी परिस्थिती आहे, कारण निवडणुका पाच फेब्रुवारीला जाहीर झालेल्या आहेत. निवडणुकी मतदानाचा तारीख ही पाच फेब्रुवारी आहे आणि आपल्याकडे दिवस कमी आहेत आणि आपल्याला पाचही जिल्हा परिषद असतील किंवा आपले दहा पंचायत समिती आहेत, या पूर्ण सगळ्या मतदारसंघामध्ये शिवसेना भाजप महायुतीची आपल्याला ज्या सीट आहेत, युती आहे, ते सीट नीट निवडून आणण्यासाठी सर्वांना प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे आहेत. जरी आपल्याला या मतदारसंघ दोन जरी आपल्याला या शिवसेनेला सुटले असले तरी पाचही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्या शिवसेनेचा धनुष्यबाण हा निश्चितपणाने तिथे उमेदवार असणार आहेत, कारण आपल्याला पाच पंचायत समितीचे उमेदवार या शिवसेनेला आपल्याला मिळालेले आहेत. उमेदवार कोण काय हे आज रात्रीपर्यंत सगळं फायनल होईल, परंतु माझी निश्चितपणाने सर्व कार्यकर्त्यांना आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, यापुढच्या कालावधीमध्ये शिवसेना हे एक कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये आपण जेव्हा राहतो ते कुटुंब वाढण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. कुटुंबातले चारचे आठ सदस्य झाले पाहिजेत, जेणेकरून आपल्या कुटुंबाची ताकद ही निश्चितपणाने वेंगुर्ला तालुक्यामध्ये एक नंबरची ताकद भविष्यामध्ये झाली पाहिजे. यासाठी सर्वांनी आपण एकजुटीने कुठलेही हेवेदावे, कुठलेही रुसवे फुगवे बाजूला ठेवून आपण सर्वांनी एक दिलाने एक काम करणं फार गरजेचं आहे. भविष्यामध्ये सुद्धा असंख्य आपल्या शिवसेना पक्षामध्ये भाई प्रवेशाचे कार्यक्रम यापुढे मध्ये होणार आहेत. असंख्य लोक वेटिंगवर आहेत, काही लोकांशी संपर्क आम्ही करतोय, काही लोकांची बोलणी चालू आहेत, परंतु आजची जे आजचे जे प्रवेश आहेत ते महत्त्वाचे आहेत, कारण ज्या तालु ज्या उबाठा पक्षाचं प्रतिनिधित्व करत होते ते बाळू परब आणि त्यांचे सर्वच सहकारी, मग त्यांचे शहर अध्यक्ष असतील, हे सगळेच लोक आपल्या सोबत बाई येत आहेत आणि फार मोठी ताकद आपल्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा या निमित्ताने आपल्याला बघायला मिळेल. अजित राऊळ असतील, पंकज शिरसाट असतील, यांचे सर्वच सहकारी आहेत. त्यांनी प्रत्येकाने आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये बऱ्यापैकी आपलं नाव कमवलेलं आहे. निश्चितपणाने सर्वांना मी खात्री देतो, कारण माझ्याकडे जरी प्रभारी तालुका अध्यक्षपद असलं तर निश्चितपणाने कोणावरही अन्याय होणार नाही. जे आपल्या शिवसेनेच्या पक्षाचे पदाधिकारी होते ते असतील किंवा आता येणारे जे पदाधिकारी आहेत त्यांना कुठल्या कुठल्याही प्रकारे कोणावरही अन्याय केला जाणार नाही. सगळ्यांना समान वागणूक दिली जाईल. निश्चितपणाने सन्मान हा सगळ्यांचा केला जाईल. फक्त परंतु सर्वांनी एक दिलाने एकजुटीने आपण ही संघटना शिवसेनेची वाढवूया आणि दीपकभाईंना अभिप्रेत अशी वेंगुर्ला तालुक्याची जी संघटना आहे ती एक नंबरला नेऊन आपण निश्चितपणे दाखवूया, एवढं या निमित्ताने सांगतो. आज आपल्या खरं तर फॉर्म भरण्याचा उद्याचा आणि परवाचा दिवस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करतो की ज्यांनी ज्यांनी आज रात्री होईल त्यांनी प्रत्येकाने आपापले जे कागदपत्र आहेत ती सगळी आपापली काढून ठेवायची आहेत, फॉर्म व्यवस्थित चांगल्या प्रकारे भरून घ्यायचे आहेत. आपल्या वेंगुर्ल्याच्या शाखेमध्ये सुद्धा त्याचं माहिती देण्यासाठी माणूस बसवलेले आहेत. जर कोणाला काही अडचण असेल तर निश्चितपणाने सचिनजी वालावलकर असतील, मी असेल, तुम्ही संपर्क करा. पण जेणेकरून आपले जे काय उमेदवारी आपल्याला वाट्याला आलेली आहेत ते फॉर्म व्यवस्थित अगदी फायनल चांगल्या पद्धतीने भरून, हे परिपूर्ण फॉर्म भरून आपल्याला तिथे सबमिट उद्यापर्यंत करायचे आहेत, उद्या दुपारपर्यंत किंवा जास्तीत जास्त परवापर्यंत सकाळपर्यंत, कारण परवा ही शेवटची एकवीस तारीख आहे आणि एकवीस तारीखला जर एखादी त्रुटी राहिली असेल तर ती आपल्याला कम पूर्ण परिपूर्ण करणं फार कठीण होतं. त्याच्यामुळे उद्याच्या दिवसातच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पक्षाच्या आदेशाने जी काय यादी फायनल होईल ती आता रात्रीपर्यंत ही यादी घोष जाहीर करण्यात येईल. परंतु जरी यादी फायनल झाली, जरी एखाद्या उमे एखाद्याला उमेदवारी मिळाली आणि काही लोक इच्छुक, एका उमेदवारासाठी खूप जण इच्छुक असतात, परंतु सर्वांनी एक विचार केला पाहिजे की आपला धनुष्यबाणाचा उमेदवार जेव्हा निवडून येईल तेव्हा आपला हक्काचं एक ठिकाण पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, हे तिथे जाण्यासाठी आपल्याला सोयीचं ठरणार आहे. जसं आमदार आपले आहेत, खासदार महायुतीचे आहेत, तसा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य जर आपला असेल तर निश्चितपणाने विकासाची जी गती आहे ती निश्चितपणाने चांगल्या प्रकारे आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये आणण्यासाठी आपण फार मोठे यशस्वी ठरू, एवढं या निमित्ताने मला वाटतं. मनापासून मी सर्वांचं अभिनंदन करतो. शिवसेना पक्षामध्ये जे आता पक्षप्रवेश करणार आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. भावी वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जे उमेदवार उभे राहतील त्यांना पण मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर जास्त वेळ न घेता बाईंना आता लगेचच आम्ही इथे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम बरोबर ना? पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आधी करू, नंतर बहुमूल्य असं मार्गदर्शन भाई आपल्याला करतील, कारण निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत आणि दीपक भाईंचा जी मार्गदर्शन आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला निवडणुकीला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवतोय, त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन असल्यामुळे आपण पहिला पक्षप्रवेश करून घेऊ आणि नंतर मग आपल्याला भाई मार्गदर्शन करतील, एवढं सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.